नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि जय शिवराय. तर शेतकरी मित्रांनो, आज बघा 14 सप्टेंबर 2025. तर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटू लागले की आज दिवसभरात बऱ्याच ठिकाणी उघाड मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसं समजू नका, पाऊस हा रात्री मध्यरात्री उशिरापर्यंत होणार आहे आणि आपण 14 ते 19 पाऊस सांगितलेला आहे, तर ठीक त्यानुसार आपणास त्या तारखेपर्यंत आपणास पाऊस हा दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नका करू. इकडनं पूर्व मराठवाड्याकडनं पावसाला आता लगेच सुरुवात होताना दिसणार आहे. नांदेड जिल्ह्यापासून सुरुवात होताना दिसेल. तर ते तिकडे लातूर, बीड, धाराशिव, परभणी, जालना, संभाजीनगर असा हा पाऊस नगर पुणेकडे जाताना आपणास दिसणार आहे. तर परत मध्यरात्री तिकडनं रिटर्न येताना आपणास जळगाव जिल्हा, तसेच इकडे विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा या भागामध्ये तसेच आपल्या पूर्व विदर्भाकडे पाऊस हा जाताना दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, मी जे भाग सुटलेले त्या भागांवर आज विशेष लक्ष देणार आहे. मला बघा बुलढाणा जिल्ह्यामधील खामगाव, नांदुरा, मलकापूर या भागाचा विशेष लक्ष द्यायला सांगितलं आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील बरेचसे भागामध्ये अजूनही हवा तसा पाऊस झालेला नाही. जामनेर वगैरे परिसर, चोपडा परिसर, इकडे चाळीसगाव परिसर वगैरे या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपणास या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे की आपणास 15 तारखेला पाऊस होणार आहे. तर ठीक त्यानुसार आपणास 15 तारखेला चांगला पाऊस राहील. आज मध्यरात्रीपासून बऱ्याचशा भागामध्ये पाऊस राहणार आहे. इकडे नगर जिल्ह्यामध्ये पण बरेचसे भाग राहिलेले आहे, संगमनेर वगैरे या परिसर भाग सुटलेला होता. तर आणि इकडे कोपरगाव वगैरे या परिसरामध्ये पण अजूनही हवा तसा पाऊस झालेला आहे. तर काळजी नसावी, आज रात्री आपणास सुद्धा पाऊस आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज रात्रीला विजांचा अलर्ट मी देतोय आणि उद्यासुद्धा दुपारनंतर बऱ्याचशा विभागामध्ये बघा विदर्भामध्ये 12-12:30पासनं पावसाला सुरुवात होताना दिसेल. अमरावती जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा विभागामध्ये उद्या विजांचा पाऊस आपणास बघायला मिळणार आहे. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये पण विजांचा पाऊस जास्त राहील. बुलढाणा, अकोला, वाशिम, खाली इकडे मराठवाड्यामध्ये बऱ्याचशा म्हणजे मराठवाड्यातील संपूर्ण विभागामध्ये उद्या चांगला पाऊस राहील. तर हा जो पाऊस आहे या पावसाचं जे प्रमाण आहे बघा 16 सप्टेंबरपर्यंत जास्त प्रभाव राहील. 16 सप्टेंबर नंतर 19 पर्यंत पावसाचं प्रमाण हे कमी होताना दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांचेही सोयाबीन काढणीला आले आहे त्यांनी 19 ते 24 दरम्यान आपण आपल्या पिकांचं नियोजन करायला काही हरकत नाही. कारण की काय होतं की 19 ते 24 आपणास बऱ्याचपैकी उघाड मिळणार आहे, सूर्यदर्शन भरपूर मिळणार आहे. दुपारनंतर स्थानिक वातावरणामध्ये पाऊस पडू शकतो. तर काय करायचं शेतकरी मित्रांनो, जर आपण जर सोयाबीनची वगैरे गंजी लावलेली असेल, उडीदाची गंजी लावली असेल तर ती झाकण्याची व्यवस्था आपण करावी. तर काय होतं शेतकरी मित्रांनो बघा, आज सकाळीच व्हॉट्सअप ग्रुपवर एक अंदाज दिलेला होता की 24 तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा महाप्रलयसारखी परिस्थिती आपणास मला आज दिसलेली आहे. तर 24 ते 1 ऑक्टोबर या दरम्यान राज्यामधील संपूर्ण विभागामध्ये, ज्यामध्ये बघा पूर्व मराठवाड्यामध्ये याचा प्रकोप जास्त राहील, मध्य महाराष्ट्रामध्ये याचा प्रकोप जास्त राहील. मध्य महाराष्ट्रामध्ये बघा कोणते जिल्हे येतील, यामध्ये नगर जिल्हा येईल, पुणे जिल्हा येईल, इकडे सोलापूर जिल्हा येईल, सांगली, सातारा, कोल्हापूर, तसेच आपला कोकण एरियासुद्धा हा पण या हाय अलर्ट राहील, रेड अलर्टवर राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये पण याचा प्रभाव भरपूर राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पुढील कमी दाब आहे 25 तारखेला <clears throat> 24च्या मध्यरात्री जो बनताना दिसतोय त्याचा प्रभाव म्हणून 1 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये भरपूर असा जोरदार पाऊस हा आपणास बघायला मिळणार आहे. आणि ज्यांचेही अजूनही पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, जे तलाव वगैरे भरायचे राहिलेले आहेत मध्य महाराष्ट्रामधील, त्यांना या पावसाचा भरपूर असा फायदा होणार आहे. संभाजीनगरमधील वैजापूर परिसर, कन्नड परिसर या भागातील शेतकरी मित्रांचे फोन येत आहे, त्यांनासुद्धा हा पाऊस हा दिलासा देऊन जाणार आहे आणि आज रात्रीसुद्धा त्यांना पाऊस हा जोरदार राहणार आहे. तर काळजी नसावी शेतकरी मित्रांनो. तर चला आज वळूया. आज बघा IMDने आपल्या निर्धारित तारखेच्या 3 दिवस अगोदरच मान्सून परतण्याची घोषणा केलेली आहे 14 सप्टेंबर रोजी. साधारण 17 सप्टेंबर रोजी मान्सून माघारी घेत असतो, पण त्यांनी 3 दिवस अगोदर घोषणा केलेली आहे, कारण की त्याला काही बेसिक कन्सेप्ट असतात. म्हणजे बघा, जर राजस्थानमध्ये जर सलग 5 दिवस जर पाऊस नाही झाले तर ते परतीचा पाऊस हा असा घोषित करतात. त्यामुळं काय त्यांनी आज राजस्थानच्या बऱ्याचशा विभागामध्ये पाऊस हा झालेला नाही 5 दिवसापासून, तर त्यांनी परतीच्या पावसाची घोषणा केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काही जणांना काळजी लागलेली आहे की सर परतीचा पाऊस सुरुवात झालेला आहे, तर आमच्या भागांना हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, बुलढाणा जिल्ह्यामधील खामगाव, नांदुरा तसेच मलकापूर या परिसरामध्ये हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. इकडे बुलढाण्याच्या उत्तर भागामध्ये पण अजून हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच विभागामध्ये अजूनही हवा तसा पाऊस झालेला नाही आहे, पण काळजी नका करू. परतीचा पाऊस सुरू झालेला म्हणजे लगेच तो एका दिवसात संपूर्ण महाराष्ट्रामधनं माघारी घेणार नाही, हे मी आपणास सांगू इच्छितो. IMDने जरी परतीचा पावसाची घोषणा जरी केलेली असेल, पण आपणा शेतकरी मित्रांनो, मी राज्यात सर्वप्रथम आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी सांगतोय की साधारण 15 दिवस मान्सूनचा जो वारे आहेत ते राजस्थानमध्ये घोंगावणार आहे आणि 29 तारखेला सुद्धा तिथे पाऊस पडणार आहे राजस्थानमध्ये. तर बघा, 15 दिवस हे राजस्थानमध्ये मान्सूनचे वारे घोंगावणार आहे. आज जरी त्यांनी घोषणा केली असेल तरी सुद्धा मान्सून हा एकदम माघारी जाणार नाही आहे. साधारण 15 दिवस तो तिथे घोंगावणार आहे.
आणि आपल्या राज्यामध्ये पण जे पुढील कमी दाब आहे ते पाऊस देऊन जातीलच. तर साधारण बघा, मी आपणास सुरुवातपासून 17 ऑक्टोबर ही तारीख दिलेली आहे आणि मी त्या तारखेवर अजूनही ठाम आहे. राज्यात साधारण 17 ऑक्टोबरपर्यंत आपणास हा परतीचा पाऊस हा राहील. तर IMDने बघा 10 ऑक्टोबर तारीख ही घोषणा केलेली आहे की साधारण 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये परतीचा पाऊस राहू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, आपण 17 तारीख दिलेली आहे आणि 17 तारखेपर्यंत माझ्या मॉडेलनुसार पाऊस हा आपल्या राज्यामध्ये आपणास बघायला मिळणार आहे. तर ज्यांची पिके कापणीला आले असतील त्यांना जर योग्य नियोजन हवं असेल किंवा कुठल्या तारखेला त्यांच्या स्थानिक <clears throat> ठिकाणानुसार, तर शेतकरी मित्रांनो आपण मला संध्याकाळी फोन करू शकता. दिवसा कोणीही फोन करू नये किंवा मला पर्सनल मेसेज जरी केले आणि साधं गावाचं लोकेशन जरी पाठवलं तर मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, एवढं मात्र नक्की. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घेऊन पुढील नियोजन करावे. शेतकरी मित्रांनो, कसं आहे बघा, जोपर्यंत तुम्ही मला सपोर्ट करणार नाही तोपर्यंत मला म्हणजे कसं एक प्रकारचं आश्वासन किंवा मला असं काम करण्याची उमेद किंवा ऊर्जा मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो बघा, अंदाज काढायला भरपूर अभ्यास करावा लागतो. अंदाज देणं हे सोपी गोष्ट नाही. यामध्ये बरेच विविध सॅटेलाइट रिडिंग वगैरे या आणि तसेच फॉरेन कंट्रीजचे जे पेड सर्व्हिस असतात हे आम्ही स्वतः खर्च करून आपणाशी एक फ्रीमध्ये सुविधा देतोय. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं भान ठेवा. आपल्याला फक्त मी एक सबस्क्राईब आणि लाईकच मागतोय, दुसरं कुठलंही काही मागत नाही. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करत चला आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना आणि परिवारातील सदस्यांना सुद्धा पाठवत चला. धन्यवाद.